कोल्हा आमच्या आलंच नाही गवा आणि काय ते कोल्हे घेऊन राहिले तुम्ही? मा येऊ देवलं कुठे येऊ ते येडिंगला येऊ ते बोला.
अमोल कोल्हे आत्ता दिसायला लागले, खरं सांगायचं म्हणजे आत्ता दिसायला लागले निवडणूक आली म्हणून शरद पवारांच्या मुळे चमकतात.
निवडणूक आल्यामुळे.
काय विचार आहे त्याबद्दल?
नाही, आम्ही तर जनतेच्या प्रतिक्रिया घेणार, आम्हाला कोल्हेंशी काय घेणं देणं नाही.
त्याबद्दल तुमचं काय मत आहे? आमच्यापेक्षा तुम्हाला अनुभव जास्त आहे, तुमचं काय मत आहे?
नाही, नाराजी तर आहेत पाच वर्षामध्ये जनते.
माझ्या तुम्ही जर वार्ताहर लोक जर नाराज म्हणता तर सर्वसामान्य माणसाने काय विचार करायचा?
जनतेला कामं महत्वाची आहे.
कामं महत्वाची आहेत.
जनतेमध्ये काहीतरी कामं दिसली पाहिजे तर जनता उभी राहते ना.
निवडणूक आली गेली,
आढळराव साहेब हे गरिबांचे कैवारी आहेत
आणि सातत्याने फिरतात, येतात.
आणि कोल्हे साहेब हे थोडे स्टार आहेत.
सेलिब्रिटी.
सेलिब्रिटी बरोबर.
जुन्नर तालुक्याचे भूमिपुत्र असताना देखील तुम्ही त्यांना डावलताय थोडक्यात.
गावाला यायचं कारण एकच आहे का काहीतरी जनतेच्या, हे आमचं गाव आहे, ह्या गावामध्ये येऊन काहीतरी काम दिलं पाहिजे, केलं पाहिजे, तेव्हाच ना वा वा होणार ना.
मागची पंचवार्षिक एक शिवपुत्र जन्मभूमीत होते म्हणूनच ती इलेक्शन लढ विजयी झाली.
हो,
आणि गेल्या पंचवार्षिकमध्ये ते एकदा सुद्धा गावात आले नाही, कोणत्याच गावात आले नाही. त्याच्यामुळं आढळरावांक आम्ही कोणते पण कामं घेऊन गेलो, त्यांचं बोलणं वगैरे आवळकी मवळकी, म्हणजे इलेक्शन आले म्हणून नाही, आम्ही जवळजवळ दहा वर्ष त्यांना सातत्याने निवडून देतो.
लोक नाराज आहे पहिल्यापासून.
पण गेल्या वर्षी पंचवार्षिकमध्ये आपल्या शिवपुत्र म्हणून अं, यांना निवडून दिलं, अमोल कोल्हेंना. पण
म्हणजे अमोल कोल्हेंना तुम्ही देखील मत केलं होतं, मतदान दिलं होतं.
हो हो केलं होतं, शिवपुत्र म्हणून त्यांना केलं, आपल्या जुन्नर तालुक्याचाच मला या निमित्ताने केलं होतं. पण अं, अपेक्षा भंग झाली, जी कामाची जी पाहिजे ते काहीच नाही. म्हणजे
काय अपेक्षा होत्या त्यांच्याकडून?
काय जनतेला कामं पाहिजे हो, रस्ते, पाणी, हे सुविधा पाहिजे ना.
रस्ते, पाणी हे सुविधा पाहिजेच.
ते जसे निवडून गेले तसे आलेच नाही.
संसदेमध्ये मला तीन वेळा संसद रत्न पुरस्कार मिळाला असं ते म्हणतायत.
हो, तो संसदरत्न पुरस्काराला करता काय, आज ज- जनतेला कामं महत्वाची आहेत.
घेत नाही जनतेचा पुरस्कार झाला.
पुरस्कार कोणी घेतो? एखादा वक्ता असला तो नुसता वक्त्याच्या याच्यावर तो नुसता वे- हे हे करू शकतो असं नाही ना. जनतेला कामं महत्वाची आहेत.
आढळराव येथील निवडून.
आढळराव नक्कीच येणार.
तर शरद पवारांचं एक म्हणजे जरा फिवर चालू आहे सगळे, शरद पवार शरद पवार लोक म्हणजे भावनिक होत आहेत. काय वाटतं ते भावनेचा फायदा कोल्हेंना होईल?
आता जनता ठरवेन काय करायचं ते.
तर काय तुम्ही एक जुनी माणसं आहे, काय वाटतं तुम्हाला?
गद्दारी केली त्यामुळे काय लोक नाराज.
कुणावर?
या आता तर आहे पण भाजप पण या शिवसेनेच्या ह्याच्यामुळे.
कोल्हे निवडून येतील का पुन्हा?
तसं ना बहुतेक नाही सांगता यायचं.
का कारण काय?
आणि आढळरावांचं पण म्हणजे काम आहेच ना, ते नाही म्हणता येत आपल्याला काय.
आढळराव निवडून येऊ शकतात.
आज जवळजवळ म्हणजे पन्नास पन्नास टक्के येऊ शकतो.
बरं बाबा नमस्कार, तुम्ही बी जुनी माणसं आहेत, काय वाटतं अमोल कोल्हे की आढळराव पाटील?
आढळराव पाटील.
का?
अहो, जनतेचा राजा आहे तो. त्यांनी जी कामं केली बाकीच्यांनी कामं केली, हेच आम्हाला अभिमान आहे.
अमोल कोल्हेंनी कामं केली नाही,
आलाच नाही इथे, गावातच नाही आला.
मग आता येतील ना?
इथे ना मत मागाय
तुम्ही कधी भेटले त्यांना?
आम्ही कधीच नाही भेटलो. कधी आला आणि कधी गेला तर माहिती नाही.
कोण? थांबा, आलो आलो तुमच्याकडे. नमस्कार.
नमस्कार.
आम्ही एक अ, जनतेचा कौल जाणून घ्यायला आलेलो आहे. काय वाटतं तुम्हाला, आता निवडणूक काही दिवसामध्ये लागल, महिनाभर?
कोणाच्या संदर्भ कोणाच्या संदर्भात बोलताय?
हा,
म्हणजे आपण विचार मांडायचे की बोलायचे कोणाच्या संदर्भात?
तुम्हाला काय वाटतं ते म्हणा. आता अमोल कोल्हे उभे आहेत, आढळराव पाटील उभे आहेत, काय वाटतं तुम्हाला?
काय तुला वाटन?
ते कॉल आमच्या आलंच नाही का आणि काय ते कोल्हे ते घेऊन राहिले तुम्ही? मा येऊ कुठे येऊ ते येडिंगला येऊ ते बोला. आणि मी जवळचा माणूस आहे ते मी त्याला उत्तर देईन.
काय एवढा राग का?
अहो आलंच नाही, तोंड दाखवलं नाही, पाच वर्ष झालं तर.
एकदा निवडणुकीला आलं फक्त एकदा, परत आमच्या गावाला भेट नाही, काय नाही.
हा तोंड दाखवलं नाही माझ्या जवळचा माणूस आहे, पार येऊ द्या हिडिंगला आलं तर काय
ज्याचं काम चांगलं आहे त्याला आम्ही निवडून देणार गावकरी.
गल्लो गल्लो बोळीमध्ये फिर.
असं नाही. आमचा आम आम्ही त्याचा रोष का का असं धरला, ज्यावेळी तुला गरज होती त्यावेळेला तू चार वेळा आमच्यापर्यंत आला आणि एकदा निवडून गेल्याच्या नंतर तू तोंड सुद्धा दाखवलं नाही, याचे काय कारण मग?
हा हा हा
आणि तू काय विकास केला, काय आणलंय कोण इकडे आमच्यासाठी, काय केलंय? पाहिलंच नाही तर तो विकास काय सांगायचा आम्ही?
साडे एकोणीस हजार कोटी आणले, हजार कोटी.
आमच्याकडे काहीच आलं नाही, तो सुद्धा नाही, पैसा नाही, कामही नाही, काहीच नाही, काही नाही आलं.
तुम्हाला एक रुपया नाही.
काय काय म्हणणं आहे?
आम्ही आढळरावरून निवडून जाणार शंभर टक्के.
हे- याच्या अगोदर कुणाला दिलं होतं मतदान? आता हे म्हणतात का मी बोललो तरी चालेल.
आम्ही आढळरावला
आणि तुम्ही पाठीमाग मतदान कुणाला केलं?
काय मग हेच कोण सांभाळलं ना आम्ही,
काय बोलता?
हेच कोण सांभाळलं, ते आमच्या वकांडी बसलं आता.
काय आता तुम्ही काय बोलत नाही?
बोला बोला.
काय आता बोलायचे, सगळ्यांची मतं तीच आहे नाही का?
मग आता शरद पवारांची जी गद्दारी झाली त्याचा फायदा कोल्हेने मिळेल का काही?
काय माहिती आता त्यांच्या हिच्यावर, आता ते काय जनतेचं काय सांगताच
बर का माऊली,
हम्म
येणार नाही आपल्याला.
हे आढळराव दादा
विषय असा आहे,
जनतेचं काय सांगता येईल का आपल्याला?
पाटील आहेत ना, हे देव माणूस आहे तुमच्या.
हा.
पंधरा वर्षात त्यांनी आमच्या इथं आम्ही फक्त फोन केला का आमचं काम होय, कधी डीपी लागू, कधी काय कोणताही आढळरावने आमच्या लगेच शब्दाला धावून आले.
आणि आमच्या गावाला कार्य आहे त्यांचं.
तसं अजून कोल्हे साहेब कधी आलेच नाही तिथं.
हे आढळराव साहेबांची जी कामं आहेत ना, सर्वसाधारण मोठा जाऊ बारका जाऊ पण सगळ्यांचं समजून घेणार आणि सगळ्यांचं काम करणार, करणार म्हणजे करणार.
मतदान करू.
त्यावेळेला आम्हाला इलेक्ट्रिक सँक्शन पाहिजे होतं, तेव्हा चार माणसं अडकलो होतो सहा महिने. अडकलो म्हणजे काय तिकडे बंद नव्हतं केलं, पण आमची कागद सुद्धा उचकीत नसत. आम्ही आतून पैसे द्यायला तयार झालो तरी कोणी विचार करीना, कोण आले तर कोण गेले तर तुमची कागद कुठे येतं, तुमचं काम काय करायचं, काही त्याचा तपास केला नाही. शेवट आम्ही कंटाळून एक दिवस चौघ जण चारही प्रकरणावाले दादाकडे तिकडे जायचं ठरवलं. रविवारचा दिवस पाहिला, आम्ही तिथपर्यंत गेलो तर दादा नुकतेच मंचरपर्यंत पोहोचले होते. आम्ही परत तिथे जाऊन दादांना फोन मारला तर ते म्हणले तुम्ही सगळे कागदपत्र सगळं बरोबर आणलंय का? तर म्हणलं सगळं बरोबर आणलेलं आहे. मग ते काय बोलले आम्हाला की मग तुम्ही ते पी तिथं त्यांच्यापर्यंत जा आणि त्यांना ते कागदपत्र दाखवा, मी त्यांना फोन करतो.
मग ज्या या असं नुसतं सांगितलं, तिकडं पी ए का आम्ही भिडलो, कागदपत्र त्यांना दाखवली आणि दादांनी तिकडून त्यांच्या कानात काय मंत्र मारला, ते पी ए ते पडळकर कोण टिळक म्हणून होते तिला मंचरला. मग ते पी एने असा त्यांचा मग काम काढलं त्यांचं का आम्ही मंचरला जास्त आमची कागद जुन्नरला होती ऑफिसला चौघांची पण. मग बघा कशी गेली असती.
आढळराव पाटील आता अजित पवार हा हा
आणि शिवाय आम्हाला एक डीपीची गरज होती, चौघांच्या कागदपत्राला डीपी सँक्शन होती, चार चार डीपी सँक्शन चौघांच्या पण.
बर
एवढं जलद गतीचं काम आहे आणि त्या माणसाला आज सोडायचं काय काम आहे आम्हाला? कामं करणारी माणसं पाहिजे जनतेला.
उद्या समजा ते अजित पवार गटात जाणार आहेत.
जाऊ द्या कांच्या गटात माणसं
हा
गटाचे काय सबंध नाही हो, पक्ष असो आम्हाला नाही, माणूस पाहिजे.
पक्षाचं
आम्हाला वर काय राजकारण चाललंय याच्याशी गरज नाही, आमचं काम करणारी माणसं पाहिजेत आम्हाला.
आता या या राजकीय क्षेत्रात आपल्या माणसांनी तरी कुठं जागेवर पाय ठेवलाय, एक गडीत एकदा इकडं तर गडीत एकदा तिकडं काय, आणि त्यांच्या मागं पळायचं आपण. आपली जर कामं होत नसेल तर मग काय त्याचा उपयोग होईल?
बोला ना, हसू नका, स- विषय गंभीर आहे. आता काही दिवसांमध्ये इलेक्शन लागणार आहे. कोल्हे रिंगणात आहेतच, आढळराव पण आहेत. काय वाटतं कुणाची बाजी ठरत?
आढळराव माणूस असा आहे का गाव पातळीवर राहणार आहे, गावाची लो म्हणजे गावच्या माणसांची जी समस्या आहे ती समजून घेणार आहे, येणार आहे, वेळेत येणार आहे, वेळेत काम करणार आपण. त्याच्यामुळं आढळराव पाटील हे पंचवार्षिकला माझ्या गाव आमच्याकडून ही चुकी झाली, मोठी चुकी झाली. तोच माणूस पाहिजे होता, तो आज खासदार नाही मंत्री असला.